नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 31 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले 4100 क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 760 क्विंटल, जास्तीत दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेले 28 क्विंटल, जास्तीत दर 3310 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2300 रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी अवकालेली 99 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3200 रुपये क्विंटल जाते हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 14,886 क्विंटल, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल.